माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्री दासबोध कथासार अभिवाचन करत आहे. भाग 6. प्रथम श्री शिवरायांना नमस्कार करून प्रारंभ करते. बोला जय श्री राम. समास तिसरा, स्वगुण परीक्षा. पण तसे काही घडत नाही. दुःखाचा आवेग ओसरल्यावर तो दुसरे लग्न करतो. हळूहळू प्रपंचात पुन्हा गुंतत जातो. मागच्या दुःखाला त्याला विसर पडतो. पुन्हा उद्योगधंदा करतो. पण कंजूसपणा मात्र वाढतच जातो. पैशाला पैसा जोडीत राहतो. चांगले खात नाही की चांगला राहत नाही. स्वतः तर धर्मकृत्य करीतच नाही, पण आपल्या घरच्यांनी करू देत नाही. अतिथीला तर हकलूनच लावतो. उष्ट्या हाताने कावड्यास वारणार नाही. जमिनीवर पडलेला कणसुद्धा वेचून खातो. कुलधर्म, श्राद्ध पक्ष याचे नावसुद्धा त्याच्याजवळ नसते. हरिकीर्तन, स्नानसंध्या याचे वाला नेहमी वावडे असते. तारुण्याची अंगात रग असते. त्यामुळे पत्नी लहान वयाची केली तरी ती जाणती होईपर्यंत त्याला धीर धरवत नाही. मग हा परस्त्रीवर दृष्टी ठेवतो. कधी कधी तर बाहेर ख्याली बनतो. अतिविशेष वनामुळे निरनिराळे रोग जडतात. क्षयरोग सुद्धा होतो. देह झुरत जातो. अनेक औषधे करून सुद्धा उतार पडत नाही. शरीरास अवकळा येते. अशक्त होऊन चिडचिडा होतो. घाणीचे साम्राज्य त्याच्या अवतीभोवती माजते. मग कधीतरी भोग संपतात, औषधे लागू पडतात, तो पुन्हा पहिल्यासारखा होतो. पण संतान नाही म्हणून मनातून दुःखी होतो. नशिबाने एखादे झाले व दुर्दैवाने ते जर मरण पावले तर दुःखाने वेडापिसा होतो. मग पुत्रासाठी जेथे तेथे नवस करतो. साधू, ज्योतिषी, मांत्रिक, तांत्रिक, पंचाक्षरी अशा सर्वांकडे फिरतो. नाना तऱ्हेचे अघोरी उपाय करतो. दानधर्म करतो. कोंबडे बकरे याचे बळी देतो. पुत्र झाला तर जळत्या निखाऱ्यावरून चालेन, अंगाला गळ टोचून घेईन अशी तामशी नवस करतो. शेवटी कावळा बसायला, फांदी मोडायला एकच गाठ पडावी तसा योगायोगाने त्याला पुत्र होतो. समाज चौथा, स्वगुण परीक्षा पुढे चालू. पुढे त्याला एका पाठोपाठ एक अशी मुले होतात. पैसा तर 12 वाटांनी निघून जातो. अन्नान्न दशा होते. खर्च वाढत असतो, उत्पन्न मात्र खुंटते. मुले व मुली वयात येतात, त्यांची लग्न तर केलीच पाहिजे. न केली तर समाजात बेअब्रू होणार, लोक टोचून बोलणार. कर्ज काढावे म्हटले तरी पूर्वीचे कर्जच फिटले नाही तर नवीन कर्ज देणार तरी कोण? पूर्वी आईवडील श्रीमंत होते म्हणून समाजात मान होता. मग काही किडूक मिडूक जनावरे विकली, दामदुपटीने कर्ज घेतले, असे करून वेळ निभावली. समाजात नाव राखले, पण घेणेकरी चैन पडू देईनात. तेव्हा उठून दुर्दशी चालता झाला. 2 वर्ष अतोनात कष्ट केले. मग घराच्या ओढेने काही द्रव्य घेऊन परत आला.
पत्नी मुले डोळ्यात प्राण आणून त्याची वाट पाहत होते. त्याच्या नावाने बोटे मोडत असता तोरा घरी येतो. मग काय विचारता, महिना 15 दिवस मोठ्या मजेत जातात. मग आणलेला पैसा संपतो तेव्हा बायको पुन्हा परगावी जाण्यास सांगते. त्याला तर मोठे संकट पडते. आईवडिलांची माया आठवते. नाईलाजाने शेवटी उठून पुन्हा बाहेरगावी चालता होतो. वारंवार रडू येत असते. डोळे पुसत वाट चालत असतो. केवळ एका काम वासनेपायी आपली ती दशा झाली, त्याबद्दल त्याला पश्चाताप होतो. परंतु वेळ गेलेली असते तेव्हा तो नशिबाचा भोग असेल तो चुकणार नाही असे म्हणून मन घट्ट करून तो पुढे निघतो. समास पाचवा, स्वगुण परीक्षा पुढे चालू. परदेशी गेल्यावर जीवापाड कष्ट करतो. 3-4 वर्ष झाल्यावर काही धन साठवून परत येतो. पाहतो मोठा दुष्काळ पडलेला असतो. घरी बायको मुले अर्धपोटी काळ कंठीत असतात. अन्ना वाचून बराच काळ राहिल्यामुळे मिळालेले पदार्थ वसा वसा खात सुटतात. त्याचा पुढे परिणाम असा होतो की अजीर्ण होऊन पत्नी आणि मुले मरतात, पण 1-2 मुले वाचतात. मग काही काळाने पुन्हा पाऊस पडतो, सुबत्ता होते, पण घरातील कामे, स्वयंपाक पाणी कोण करणार हा मोठा प्रश्न उभा राहतो. त्यात लोकही भरीस घालतात, म्हणून जवळ असलेला नसलेला पैसा खर्च करून पुन्हा लग्न करतो. मग पैसे पाहिजेत म्हणून परदेशी जातो. अपरंपार कष्ट करून द्रव्य मिळवून परत येतो. तर घरातले वातावरण अत्यंत बिघडलेले असते. पत्नी वयात आलेली असते. सावत्र मुलेही तिची त्याची कोणाशीच व आपापसातही पटत नसते. शेवटी सर्वांना एकत्र बसवतो, वाटणी करून पाहतो, तर त्यात सुद्धा वाद विकोपात जाऊन शेवटी तरुण मुले बापावर हात उचलायचे कमी करत नाही. तेव्हा बायको बाहेर येऊन बोंब मारते. मग 4 गावकरी जमता, मध्यस्थी करता, वाटण्या होऊन पोरे बापाला वेगळा काढून झोपडे बांधून देतात. मग नवतरुण पत्नी, उतारवयाचा पती असा विजोड जोडप्याचा संसार सुरू होतो. तरी त्यातही दोघे आनंद मानून राहू लागतात. पुढे अचानक त्या प्रदेशात शत्रू चालला होतो. मोठी लुटालूट होते. सर्व होत्याचे नव्हते होऊन जाते. त्यात आणखी भर म्हणून याच्या पत्नीलाही पळवून नेतात. मग याचे दुःख काय विचारावे. बिचारा अगदी कासावीस होतो. जमिनीवर अंग टाकून गडबडा लोळतो. रडून रडून डोळे सुजतात. तेव्हा मग त्याला देव आठवतो. तो देवाला हाका मारतो. क्या तर वाढलेले असते, वय वाढलेले असते हो. तेव्हा शरीराची आबाळ होऊन देह खंगतो. वात पित्त कफ याचा जोर वाढतो. बोलताना जीभ अडखळते, मान लटलट कापते, डोळ्यातून पाणी येत असते, दात गळून पडतात, लाळ गळू लागते, दृष्टी मंदावते, कानांनी नीट ऐकायला येत नाही, भूक तर आवरत नाही, पण परिस्थितीमुळे पुरते अन्नसुद्धा मिळत नाही. पोट तर वारंवार बिघडते, जुलाब होत राहता. झोपडीत तर सर्वत्र घाणीचे साम्राज्य माजते. अनेक व्याधी रोग शरीर पोखरतात. देहावर सुरकत्यांचे जाळे विणलेले जाते. लोक दुरूनच टाळून पुढे निघून जातात. ते म्हणतात की हा एकदाचा मरत का नाही? तेव्हा त्याला उमगते की जन्मभर केलेली खटपट अंती निष्फळ ठरली. मित्र नातलग दुरावले, पैसा क्षणभंगूर ठरला, तारुण्य गेले ते गेले, आता काळ तर मोठा कठीण आला. पुन्हा मरून यमलोकी जाणे हे तर निश्चित. असे हे म्हातारपण सर्वांनाच येणार आहे. असे ओळखून या क्षणीच भगवंताला शरण जावे हे उत्तम. नाहीतर पुनर्जन्म, गर्भवासाच्या यातना, अतिकठीण तापदायक संसार हे चक्र चालूच राहणार. प्रपंचातील तीन प्रकारच्या तापाची माहिती पुढे ऐकूया. समास सहावा, आध्यात्मिक तापाचे वर्णन. आता मी तीन प्रकारच्या तापाचे लक्षणे सांगतो. जो या तापांनी पोळतो तो जर संतांना शरण गेला तर त्याला जन्म मृत्यूपासून सोडवणारा उपाय सापडतो. हे ताप म्हणजे कोणते? एक आध्यात्मिक, दुसरा आधिभौतिक, तिसरा अधिदैविक. प्रथम आध्यात्मिक ताप कोणते हे ऐका. आपला देह, इंद्रिय, प्राण यांच्या विकृतीमुळे जे सुखदुःख प्राप्त होते, प्राणी क्षीण पावतो, तो आध्यात्मिक ताप समजावा. आता याचे आणखी स्पष्टीकरण देतो. शेकडो प्रकारच्या व्याधी, रोग, आजारपण, निद्रानाश, उष्णतेमुळे उद्भवणारे अन्नाद्वारे होणारे रोग, रक्तदोष, जंतू संसर्गाने होणारे रोग, कफ, वात, पित्त यांच्या कमी जास्त होण्यामुळे उद्भवणारे रोग, सांधेदुखी, शिरा अखडणे, अजीर्ण हे सर्व आध्यात्मिक ताप होय. तसेच जन्मजात व्यंगे, कृशपणा, मेदवृद्धी, भुकेपणा, अगर तोत्रेपणा, बहिरेपणा, आंधळेपणा असे आध्यात्मिक ताप जाणावेत. अतिखादाडपणा, दुष्टपणा, कामांध वृत्ती असेही आणखी आहेत. त्यांची मोजदाद करणेच अशक्य. येथे फक्त उदाहरणादाखल थोडे सांगितले, त्यावरून श्रोत्यांनी ओळखून घ्यावे. पण या सर्व त्रासांचे मूळ कारण मात्र आपलीच जन्मांतरीची पापकर्मे असतात हे निश्चित. समास सातवा, अधिभौतिक ताप. आता अधिभौतिक तापाच्या खुणा सांगतो. दुसऱ्याकडून कळत या नकळत जो त्रास होतो तो अधिभौतिक समजावा. उदाहरणार्थ निरनिराळे प्राणी, सर्प, माशा, पिसवा, ढेकूण, गोचिड हे दंश करतात. पाळीव किंवा भोकाट जनावरे हल्ला करतात. तोल जाऊन पाण्यात पडून बुडणे व मरणे, भिंत अथवा झाड पडून त्याच्या खाली सापडणे, अचानकपणे वाहन चालकाचा ताबा सुटून अथवा ब्रेक न लागल्यामुळे वाहन अंगावर येऊन आदळणे, अपंगत्व येणे, अगर मरण पावणे. कुणी दुष्टपणाने जादूटोणा करतो तर कुणी देव देवस्की करतो, पंचाक्षरी जाप करतो, लावतो, त्यामुळे भ्रमिष्टपणा येतो. कुणी खोटी तक्रार करून त्रास देतो, कुणी शत्रू विषप्रयोग करतो, कुणी काही आरोप करतो, चुकून आपलाच पाय आगीवर पडतो. काही काम करताना आपल्याच चुकीने मार लागतो.
लहानपणी आईबाप, मोठी माणसं, शिक्षक शिक्षा करतात. काही रोग झाल्यामुळे वैद्यास अथवा भगतास बोलावले तर तो रोगापेक्षाही भयंकर असे अघोरी उपाय करतो, त्यामुळे दुःख होते. बरे, वैद्य चांगला असला तरी त्याचे रोगाचे निदान चुकते. चुकीच्या औषधामुळे त्रास वाढून रोग अधिकच बळावतो. दुष्ट लोक शेतातील पिकाला आग लावतात. घरातील वस्तूंची चोरी होते. स्वतःकडून वस्तू गहाळ होते. प्रवासात चोर वाटमारी करता. धंदा व्यवहारात फसवाफसवी होते. प्रपंचात पत्नी कुरूप कर्कशा मिळते. मुली बालविधवा होऊन अथवा पतीने टाकल्यामुळे परत येतात. मुलगे बावळट अगर मतिमंद निपजतात. पिशाच्च अगर संबंधाची बाधा होते. ग्रहदशेमुळे नुकसान होते. अपशकुन होत राहता. त्यामुळे मनात धास्ती बसते. तुरुंगवास नशीब येतो. सक्त मजुरी भोगावी लागते. सर्वत्र सर्वदा हानीच होते. बालपणी मातृवियोग, मोठेपणी पत्नी वियोग व म्हातारपणी मुलांचा वियोग होतो. दारिद्र्य व कर्ज तर कायमच मोफत असते. मनाला जन्मभर कसली ना कसली टोचणी लागलेलीच असते. अनेक प्रसंगी अपमान होतो. उदरभरणासाठी भटकंती करावी लागते. वेळोवेळी अपघात होतात. हे सर्व त्रास आधी भौतिक आहेत असे ओळखून श्रोत्यांनी विचार करावा. समास आठवा, आधी दैविक ताप. आध्यात्मिक आधिभौतिक ताप सांगून झाले. आता आधिदैविक ताप कोणते हे लक्षपूर्वक ऐका. आपण जिवंतपणे अनेक बरे वाईट कर्म करतो, त्याच्यामुळे अंतकाळी यमयातना होता. नंतर सुद्धा स्वर्ग नरकातील वीरभोग भोगतो. कळून सवरून द्रव्य, सामर्थ्य, सत्ता यांच्या मस्तीमुळे माणूस कुकर्म करतो. कळून न कळून द्रव्य, नीती अनितीचा विचारही करत नाही. स्वार्थ, लोभ, वासनेपोटी उन्मत्त होऊन दुसऱ्याची जमीन, घरे, द्रव्य, स्त्री वगैरे बळकावतो. प्रसंगी खून सुद्धा करतो. कोणतीच मर्यादा ठेवीत नसतो. म्हणून यमयातना भोगाव्या लागतात. कायदा मोडला तर गावचा पाटील भिक्षा करतो. गावचा पाटील शिक्षा करतो. पाटील चुकला तर प्रांताधिपती शिक्षा करतो. तो चुकला तर त्याला देशाधिपती दंड देतो. देशाधिपती अन्यायाने वागला तर राजा शिक्षा करतो. पण राजाच जर अन्यायी असला तर त्याला शिक्षा करणारा यम होय. आणि यमानेच चूक केली तर मग त्यासाठी देव सरसावतात. ही व्यवस्था परमेश्वराने निर्माण केली. म्हणूनच नीतिधर्माने वागत जावे. हा यमयातीचा ताप महाभयंकर असून त्याला आधिदैविक असे नाव आहे. यमयातनाचे, नरकयातनाचे वर्णन शास्त्रांनी, पुराणांनी केले आहे. पृथ्वीवरच्या दुःखापेक्षा ती दुःखे शतपटीने त्रास जास्त आहेत. तेथे किती रडला, ओरडला, पश्चाताप केला तरी क्षमेला जागा नाही.
पूर्ण शिक्षा भोगल्या वाचून सुटका नाही. या गोष्टी काल्पनिक नव्हे. तेव्हा जिवंत असतानाच कुकर्माचा पश्चाताप करून त्याग करावा. नीतीने न्यायाने वागून हरिभक्तीस लागावे. देह गेल्यावर पुन्हा संधी मिळणार नाही. समास 9. मृत्यूची अनिवार्यता. या संसारात मृत्यू देहावर स्वार झालेला आहे. शरीर क्षणोक्षणी विनाशाकडे जात आहे. काळाची संगत तर नित्य आहेच. कर्माप्रमाणे जीव मरत असतात. मग देश असो अगर परदेश असो, क्षणार्धात उठून जावे लागते. काळाचे दूत अचानक झडप घालतात, तेव्हा मात्र कुणीच कामाचा नसतो. ही वेळ प्रत्येकावरच येत असते. मृत्यूपाशी पक्षपात नाहीच. क्रूर असो, योद्धा असो की रागीट असो, दुष्ट, बलाढ्य, श्रीमंत, गुणी, प्रसिद्ध, राजा, तांत्रिक, मांत्रिक, राजकारणी, चाकर बाळगणारा, जमीनदार, उद्योगपती, स्त्री पुरुष, शैव वैष्णव यापैकी कुणी असो किंवा कोणत्याही जाती धर्माचा असो, पंडित असो, अशिक्षित असो, धूर्त, बावळट, संगीतज्ञानी, वेदज्ञ, गायी, ब्राह्मण, अजान बाळे असे काही यम परात नाही. योगी, संन्यासी, सिद्ध, महंत, वैद्य, पंचाक्षरी, विरक्त, ऋषीमुनी, ब्रह्मचारी, जटाधारी अशा सर्व लोकांना मृत्यू गाठतोच. कुणी ताणेपणी, बाळपणी, तरुणपणी तर कुणी जरा जर्जर वृद्ध होऊन जातो असो. अशी गणना तरी किती म्हणून करणार? मृत्यू कुणाचाच चुकला नाही. तो जन्मास आला तर त्याला मरण आहेच, त्यापासून सुटका नाही म्हणजे नाहीच. सर्वांनाच ही गोष्ट दिसत असते. आपणासही या वाटेने जायचे आहे हे जाणून प्रत्येकाने आपले सार्थक करावे. सृष्टीच्या आरंभापासून पुष्कळजण जन्मून गेले. त्यात धनवंत, कुळवंत, विद्यावंत, बळवंत गेले. कपटी, हुशार, भित्रे तसेच पराक्रमी, दीर्घायुषी, अनेक लोकांचे पालन करते, तर्कशास्त्री, कार्यकर्ते, परोपकारी, धार्मिक, उदार गेले. कुणीच मागे उरला नाही. श्रेष्ठ, कनिष्ठ, हरिहर, अवतार असा भेदभाव मृत्यू करीत नसतो. सर्वजण काळाच्या पडद्याआड गेले हे खरेच होय. पण त्यातही पुन्हा काळाला पुरून उरले असेही काही आहेत. ते कोण असतील, ते कोण असे विचाराल तर ज्यांनी आत्मज्ञान साधले, स्वरूपाकार झाले ते. समास 10वा, वैराग्य निरूपण. श्रोते हो, हा संसार म्हणजे महापूर आहे. यात अपार जलचर आहे. विषारी काळसर्प दंश करायला अगदी टपून बसलेले आहेत. आशा, ममता या सुसरित अहंकार हा मोठा मगर आहे. तो पाताळात नेऊन बुडवतो. कामही अगदी एक मगर आहे. तिचा विळाका सुटत नाही. मद, मत्सर, तिरस्कार चिकटलेलेच आहेत. वासना हीच एक धामण असून ती विळखा घालून विष ओकते. प्राणी प्रपंचाचे ओझे डोक्यावर घेऊन माझे माझे असे म्हणत बुडतो, पण कुळाभिमान, गर्व, मीपणा मात्र सोडत नसतो. असे असंख्य लोक भोऱ्यात सापडून वाहत गेले.
पण ज्यांनी भावार्थसह भगवंताला कळवळून आळवले त्यांना मात्र देवाने स्वतः उडी घालून सुखरूप पैल तीरास नेले. बाकीचे बिचारे भाविक नसल्यामुळे वाहत गेले. भगवंत ना भावाचा भुकेला असून भाव पाहून भुलतो, संकटात भक्तांचे रक्षण करतो. ज्याला फक्त देवाचीच आवड असते तो देवालाच हाक मारतो. आत्मसुखाचा आनंद त्यालाच फक्त प्राप्त होतो. तो अंतर्ज्ञानी देव प्रत्येकाचे अंतःकरण जाणतो. जसा भाव असेल तसे फळ देतो. भाव जर दांभिक असेल तर देव सुद्धा माठक बनतो. जशास तसे वागतो. भावात जर कमीपणा आला तर देवही दुरावतो. आरशात पाहताना जसे आपलेच प्रतिबिंब दिसते, आपण जसे हावभाव करू तसेच ते करते. त्याचप्रमाणे जशी निष्ठेने भक्ती करावी तशीच देवाची प्रचिती येते. असे जे निष्ठावंत भक्त असतात ते कुळासहित सर्वांना उद्धरून नेतात. त्यांची माता पितरे धन्य होत. भगवंत सखा केल्यामुळे त्याचाच जन्म धन्य आहे. असे सार्थक फक्त नरदेहातच करता येते. आयुष्य ही रत्नपेटी असून त्यात भजनरूपी रत्न ठेवून आनंद लुटावा. हरिभक्त जरी गरीब असला तरी तो ब्रह्मादिकपेक्षाही श्रेष्ठ असतो. भगवंताखेरीज त्याला कसलीच आशा नसल्यामुळे त्याचा सांभाळ स्वतः देवजातीने करतो. ज्यांना संसारातच सुख वाटते ते मात्र गुंतत जातात. फार मोठ्या पुण्याने नरदेह मिळाला तरी तो प्रपंचापायी व्यर्थ गमावणारा करंटा नव्हे काय? हा देह पुन्हा मिळेल की नाही कुणास ठाऊक. बरे, केव्हा मिळेल हे निश्चित नाही. आयुष्य तर क्षणाक्षणाने संपत चालले. अंती एकट्यानेच जावायचे आहे. तेथे कुठले आई वडील, भाऊ बहिणी, नातलग, पत्नी, मुले, मित्रमैत्रिणी सर्व माईक आहेत. तुझ्या सुखदुःखाचे भागीदार नव्हेत. कुळ, प्रपंच, घर, तारुण्य सर्वांना टाकून तुला जावायचे आहे. आत्ताच मेलास तर रघुनाथ दुरावला ही ओळख. अरे पूर्वी असे कधी जन्म झाले तुझे? त्या सर्व जन्मातील लोक कुठे गेले? ऋणानुबंध संबंधामध्ये मुळे जे सध्या एकत्र आले ते सर्व माझे असे कसे म्हणतोस? ऋणानुबंधामुळे जे सर्व सध्या एकत्र आले ते सर्वजण माझे असे कसे म्हणतो? पोटासाठी किती जणांच्या मिनतवाऱ्या कराव्या लागतात, देह विकावा लागतो. ज्याने जन्माला घातले त्याला कसे विसरता येईल? त्या भगवंताला प्राणीमात्राचा सांभाळ अखंडपणे करावा लागतो. ढग, समुद्र, शेष, सूर्य हे ज्याच्या सत्तेने कर्तव्य बजावतात, ज्याचे कर्तव्य कधीच जाणता येत नाही, अशा श्रीराम रूपी अंतरात्म्याला जो जोडतो, जो सोडतो तो तर तो दुर्भाग्यीच होय. विषयांचे सुख हे गळाला लावलेल्या आमिषाप्रमाणे मनाला मोहक वाटणारे परंतु दुःखदायक होय. ज्याला अखंड सुख पाहिजे असेल त्याने रघुनाथ भजनच करावे, प्रपंचातून मन काढून घ्यावे. असे गुरुचे निरूपण ऐकून शिष्याने कळवळून विचारले की स्वामी, माझे सार्थक कशामुळे होईल?
यमलोक काय केल्याने चुकेल? देव कुठे आहे? तो मला भला कसा प्राप्त होईल? जेव्हा गुरु म्हणाले की अरे, एक निष्ठेने भगवत भजन करीत जा, म्हणजे तेवढ्याचेच कार्य साधेल, तेव्हा शिष्याला रडू कोसळले. गुरुचे चरण धरून त्याने विचारले, गुरु महाराज, भजन कसे असते, ते कशा प्रकारे करावे, मनात कसे आवरावे, या सर्व गोष्टी मला तुम्ही सांगा. असे बोलून तो अश्रू ढाळीत बसून राहिला. त्याचा अनन्य भाव ओळखून गुरु देव प्रसन्न झाले. आता पुढच्या समासातून स्वानंद सौख्याचा पूर उचंबळेल. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात आपण दशक चौथा नवविधा भक्ती समास श्रवण भक्ती एक बघूया. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ. गणाधीश तो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंत वानंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ.